नमस्कार, मी रेखा लोले. मी एक पंढरीचा अभंग गाणार आहे. आनंद झालाय मा आज बाई माझ्या मनाला, आनंद झालाय आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झालाय माझ बाई माझ्या मनाला, आनंद झालाय आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. माहेर माझं लय लय दुरा चंद्रभागेच्या तीरावर, माहेर माझं लय लय दूर चंद्रभागेच्या तीरावर, चंद्रभागेच्या तीरावर, चंद्रभागेच्या तीरावर. भेटून येऊ पण पण पुंडलिक भावाला, भेटून येऊ पुंडलिक भावाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लावते जनाबाई, पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लावते जनाबाई, रवी लावते जनाबाई, रवी लावते जनाबाई. हिरवा चारा टाका पेंढी गाईला, हिरवा चारा टाका पेंढी गाईला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. पंढरपुरात माझे आई बाप विठेवरी उभा कटेवरी हात, पंढरपुरात माझे आई बाप विठेवरी उभा कटेवरी हात, विठेवरी उभा कटेवरी हात, विठेवरी उभा कटेवरी हात. अलिंगणबाई देते गरुड खांबाला, अलिंगणबाई देते गरुड खांबाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झालाय आज बाई माझ्या मनाला, आनंद झालाय आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.